चामड्याच्या वस्तू या देखील फार महत्त्वाच्या मानल्या जातात. आपल्याकडे कोल्हापूर झालं किंवा सर्वत्रच पादत्राणं असतील, इतर वस्तू असतील, या उद्योगामध्ये एम एस एम ई मोठ्या प्रमाणात आहेत. जी एस टी कमी झाल्यानं निर्यात आणि देशांतर्गत विक्री दोन्ही ठिकाणी या उद्योगाला किती उभारी मिळेल असं वाटतंय?
हा हा प्रश्न तोच झाला की कन्झ्युमरला फायनली पादत्राणं म्हणा किंवा जे कन्झ्युमर डायरेक्ट बाय करतो, कुठलीही वस्तूवर जे टॅक्स कमी झाल्यामुळे कन्झ्युमरला त्याचा डायरेक्ट लाभ मिळणार आहे.
हं, हं.
पुन्हा प्रत्येकजण आपला स्ट्रेच करतो, विकत घेताना आवडणारी वस्तू थोडी महाग असली तरी ते विकत घेण्याकडे कल असतो.
बरोबर.
आता किमती कमी झाल्यामुळे तो सहज विकत घेईल, त्याचा कन्झ्युमरला फायदा होईल, त्याला त्याची ॲस्पिरेशन असतात चांगल्या वस्तू वापरण्याचा, ते पूर्ण हो होण्याकडे होण्याच्या दृष्टीने हे पाऊल आहे. दुसरा त्याचा फायदा उद्योगांना होणार आहे. सी एकूण एकूणच आहे ना, ह्या जी एस टी टूमध्ये जो एक महत्त्वाचा बदल मी म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की जे इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर म्हणजे I D S होतं, ज्याच्यामध्ये इनपुटवर टॅक्स जास्त आणि आउटपुटवर जा टॅक्स कमी, मग तो परतावा मिळायला त्रास व्हायचा.
हं, हं.
सरकारने तिकडे सुलभीकरण केलं आहे. फार मोठा हा एक निर्णय आहे त्याच्यामध्ये.
हं, हं.
तिकडे काय झालं आहे की तुम्हाला समजा पूर्वी ते पैसे मिळायचे वांदे व्हायचे, म्हणजे खूपच सहा सहा महिने पैसे अडकून पडायचे किंवा जास्त वेळ अडकून पडत होते. तर आता त्यांनी काय केलं की आता तुम्हाला तुमचा जर तुमचा उद्योग आहे ना, त्याच्यात तुमचे कर चुकवेगिरी नाही किंवा त्याच्यात काही रिस्क नाही आहे किंवा अशा वेळेला सरकार काय करते, सरकारने ऑटो जनरेटेड सिस्टमने एखाद्या उद्योगाला रिस्क फ्री मान्यता दिली सिस्टमने, अधिकाऱ्याने नव्हे, तर मला माझा परतावा हा लगेच मिळणार, नव्वद टक्के पैसे लगेच मिळणार.
हं, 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 हं. बरोबर. हां, म्हणजे म्हणजे मुद्दा हा अनुपालनाच्या अनुषंगानं पुन्हा जाणार आहे. तर लघु उद्योगांशी संबंधित अनेक वस्तूंवरचा कर तर कमी होणार आहे, ही एक झाली एक बाजू. तर दुसरी बाजू अनुपालनाची. आता कर भरण्याची प्रक्रिया देखील सुलभ होणार आहे, त्याचा एम एस एम ई उद्योजकांना कसा लाभ मिळेल?
कर भरण्याची प्रक्रिया तशीही सुलभ होतीच, असं म्हणजे काय कठीण नव्हतं त्याच्यामध्ये, पण ही जी क परताव्याची पद्धत आहे ती सोपी झाली, त्याच्यामुळे उद्योगांना फायदा डेफिनेटली होणार. त्याचा त्याचं काय आज जे कॅपिटल अडकून पडत होतं ना ते परत मिळणार आहे मला, आणि मला उद्योगात लावता येणार आहे. माझा उद्योग वाढवायचा असेल, मला काही डेव्हलपमेंट करायची असेल तर त्यासाठी माझ्याकडे पैसा राहणार आहे. कोणत्याही उद्योगाच्या कॅपिटलमध्ये, वर्किंग कॅपिटलमध्ये समजा तुम्ही जे परताव्याचे पैसे आहेत महिन्याचे पाच लाख रुपये अडकत असतील, समजा दोन लाख दोन महिन्याचे वीस लाख रुपये अडकले, तीन महिने म्हणजे विचार करा किती पैसे अडकून जात होते, आणि हे माझ्या वर्किंग कॅपिटलमधले पैसे होते.
हं. हं, हं.
आता ते पैसे मला त्यातले नव्वद टक्के पैसे मला लगेच मिळणार आहेत आणि बाकीचे पैसे स्क्रुटिनीनंतर मिळतील. हा मोठा एक ॲडव्हान्टेज माझ्यासाठी आहे.
म्हणजे मी प्रामाणिकपणे धंदा करून सुद्धा माझे पैसे मला मिळत नव्हते, अशी भावना त्याच्यामुळे तयार व्हायला लागली होती. जेव्हा उद्योग अशा कररचनेचं, करप्रणालीचं सुलभीकरण होतं तेव्हा त्याच्यामध्ये सर्वच लोक, आता ह्याचं तर जी एस टीचं किंवा आता सर्व करप्रणालीचं डिजिटलायझेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्या सोप्या गोष्टी आहेत आणि तुमच्याकडे बघितलं पण जातं आहे. त्यामुळे आता परिस्थिती अशी आहे की आता उद्योजक हा जास्तीत जास्त कर प्रणालीमध्ये येऊन लीगल धंदा करण्याकडे त्याची प्रवृत्ती वाढते.
बरोबर.